तेव्हा त्याला घाव केला आहे पकडला आहे त्याचा पायाला घाव झाला आहे रानगव्याला पायाला घाव झाला आहे एवढी फिल्डिंग लावून आहे आता त्याने त्याची शिफारस करते थांब ना चोपर आहे ना चोपर आहे चालेल नाही सोडत

तीन बच्चे आहे ना एक वाघीण आहे आता पकडते काही होत नाही चुप राह तुम्ही फक्त चुपचुप राहा चुपरा activate... चुपरा आम्ही आपल्याकडे पण काही करत नाही

नाही काही होत नाही आपल्याकडे नाही येत ते शिकार समोर आहे ना आपल्याकडे नाही आहेत आपल्याकडे येत नाही तीन नाही बच्चे नाही एक माय आहे त्याची आता मारते पाय आता मारली मला झालं पकडला आता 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 नाही सोडत आता नाही सोडत आता पाडलं त्याला झालं झालं आता नड्डी पकडली त्याला नाही थंडा करते झाला थंडा तो चार मिळून वाघीन पकडलं तर नाही सोडत त्याला आता आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले नाही नॅचरल आहे त्याचं अन्न आहे ते काय वाटत ते अन्न आहे त्याचं ते काही नाही वाटे त्याच्यात पकडून असतो काय तिकडे कोणीच काय तू थांब ना तू दाखव ना मम्मी दाखव ना मी काय म्हणतो पुढची गाडी समोर घेतो नाही ते नाही जात कोणीच नाही जात मी हंड्रेड पर्सेंट सांगतो कोणीच जात

<laughs> <laughs> ना? रहा ना मजाक है का धावंत आपली त्याच्या जागी आपण राहू तू गाडी चालू करून ठेव अरे बाबा आनंद घ्या हे नाही भेटत लाईफ मध्ये कधीच लाईव्ह लाईवड नाही पकडला प्रसंग atau हर रुबो आता बोलूस नका कोणी व्हिडिओ शूट ਤਨੁਪ ਵਾਗਿਨ ਨਾ ਜਿੰਦ ਐਸਾਂ ਮਰੇ ਵਾਗਿਨ ਨਾ ਸੋੜਨਾ ਪਤਾ ਚਾਹੇ ਡੀ